कार्तिक मास महात्म्य अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. एकदा नारद देवाधिदेव भगवंताच्या दर्शनाकरिता स्वर्गलोकाहून द्वारकेस गेले. नंतर भक्तीने कृष्णाची पूजा करून कृष्णाला एक पारिजातकाचे फूल देते झाले. कृष्णाने ते फूल घेऊन रुक्मिणीला दिले. इतक्यात नारदांनी त्वरेने जाऊन ती सर्व हकीकत सत्यभामेला सांगितली. मग भगवान कृष्ण सत्यभामेच्या गृही गेले तो आपली प्रिया दुःखित होऊन एकीकडे बसली आहे असे त्यांनी पाहिले. तेव्हा भगवान हसून म्हणाले, हे प्रिये, तुला कशापासून दुःख झाले ते मला सांग. तेव्हा रागाने जिचे ओठ थरथर कापत आहेत अशी सत्यभामा म्हणाली की, पारिजाताचे फूल मला न देता तुम्ही रुक्मिणीला का दिले? तेव्हा वासुदेव बोलले की, तूही माझी आवडती आहेस, तुलाही मी पारिजाताचे पुष्प देईन. नंतर पारिजात वृक्ष आणण्याकरिता सत्यभामेसह वर्तमान गरुडावर आरोहण करून स्वर्गलोकास जाऊन इंद्रास जिंकून तेथील पारिजात वृक्ष उपटून घेऊन द्वारकेस आले आणि सत्यभामेला म्हणाले, हा पारिजात वृक्ष तुला घे, तूच मला फार प्रिय आहेस. पुढे एकदा सत्यभामा मुनिश्रेष्ठ नारदाला म्हणाली की, हे नारदा, जेणेकरून श्रीकृष्णाचा व माझा केव्हाही वियोग होणार नाही असा उपाय मला सांगा. तेव्हा नारद सत्यभामेला म्हणाले. जे दान करावे त्याचाच उपभोग मिळतो, याकरिता कृष्णास दान दे म्हणजे तुझा व त्याचा वियोग कधीच होणार नाही. बरे आहे असे म्हणून सत्यभामेने नारदाला कृष्ण दान दिला. नंतर नारद कृष्णास घेऊन निघाले. तेव्हा सत्यभामा नारदास म्हणाली की, तू याच लोकी मला कृष्णाचा वियोग केलास, मग परलोकी त्यांची प्राप्ती कशी होईल? तेव्हा नारद हसून म्हणाले. जर तराजूमध्ये श्रीकृष्णास तोलून त्याचे भारनभार द्रव्य सोने मला देशील तर मी ह्याला परत देतो. तेव्हा सत्यभामेने घरातील सर्व जिन्नस, दागिने वगैरे वजनात घातले तरी वजन पुरे होईना. तेव्हा सत्यभामेने श्रीकृष्णाच्या आज्ञेने एक तुलसीपत्र आणून तराजूत टाकिले व त्या तुलसीपत्राचे बरोबर भक्तवत्सल कृष्णाचे वजन झाले व तेवढे तुलसीपत्रच नारदांनी घेतले. व भगवंताची स्तुती करून नारद स्वर्गलोकास गेले. नारद कृष्णास विचारून गेल्यानंतर आनंदाने जिचे नेत्र प्रफुल्लित झाले आहेत अशी सत्यभामा कृष्णाला म्हणाली, मी धन्य आहे, कृतकृत्य आहे, माझे जन्म सफल आहे व माझे जन्मदाते आईबाप धन्य आहेत. ज्यांनी मला त्रैलोक्यात देववती अशी उत्पन्न केली. कारण तुम्हाला तुमच्या सोळा हजार स्त्रियांमध्ये मीच प्रिय आहे. म्हणूनच मी भगवान कल्पवृक्षासह यथाविधी नारदास दान दिला. पृथ्वीवरील लोक केवळ ज्याची वार्ताही जाणत नाहीत तो प्रत्यक्ष कल्पवृक्ष पारिजात माझ्या अंगणात आहे. त्रैलोक्यपती देवाची मी अतिप्रिया आहे. म्हणून तुम्हाला थोडे विचारावे अशी इच्छा आहे. जर तुम्ही माझे प्रियकर असाल तर विस्ताराने सांगा, म्हणजे ते मी ऐकून पुन्हा आपले हित करीन. म्हणजे त्या योगाने कल्पपर्यंत तुमचा व माझा वियोग होणार नाही. सूत म्हणाले, असे प्रियेचे वाक्य ऐकून कृष्ण हसले व तिचा हात धरून कल्पवृक्षाखाली आले व सेवक लोकांना दूर केले. प्रियेच्या अतिप्रीतीने संतुष्ट होऊन रोमांचित असे भगवान कृष्ण हसत सत्यभामेस हाक मारून म्हणाले, हे प्रिये, सोळा हजार स्त्रियांमध्ये तूच एक मला प्राणाप्रमाणे अतिप्रिय आहेस. तुझ्याकरिता इंद्राशी व सर्व देवांशी मी विरोध केला. तू पूर्वी कोणती इच्छा केलीस ती चमत्कारिक गोष्ट ऐक.
सूत म्हणतात, श्रीकृष्ण सत्यभामेची इच्छा पूर्ण करण्याकरिता गरुडावर बसून जेव्हा इंद्रलोकास गेले व इंद्रापाशी कल्पवृक्ष मागितला, तो इंद्र देत नाही म्हणाला. तेव्हा गरुड रागावून त्याकरिता युद्ध करू लागला. गरुडाने गोलोकी गायीबरोबरही युद्ध केले. त्यावेळी चोंचीने तुटून गायीचे कान व शेपूट व रक्त भूमीवर पडले. त्या तिन्हीपासून तीन वस्तू झाल्या. कानापासून तंबाखू, शेपटापासून गोमी व रक्तापासून मेंदी झाली. मोक्ष इच्छिणाऱ्यांनी या तिन्ही वस्तू दूर कराव्या, सेवन करू नये. गायीने रागाने गरुडास शिंगांनी प्रहार केला. तेव्हा गरुडाची तीन पिसे पृथ्वीवर पडली. एकापासून निळकंठ भारद्वाज, दुसऱ्यापासून मोर व तिसऱ्यापासून चक्रवाक उत्पन्न झाले. या तिन्हीच्या दर्शनाने शुभ फळ मिळते, याकरिता ही गोष्ट तुला सांगितली. गरुडाच्या दर्शनाने जे फळ ते यांच्या दर्शनाने मनुष्यास मिळते व वैकुंठ प्राप्त होतो. हे प्रिये, जे देता येत नाही, करता येत नाही किंवा सांगता येत नाही ते सर्व तुजकरता मी करतो, तर तुझा प्रश्न कसा सांगणार नाही? तुझ्या मनात असेल ते विचार. सत्यभामा म्हणाली, मी पूर्वी दान, व्रत किंवा तप काय केले होते की ज्यांच्या योगाने मी मनुष्य असून मनुष्यापेक्षा श्रेष्ठ झाले व तुमची अर्धांगिनी पत्नी होऊन गरुडावर बसून तुमच्याबरोबर इंद्रादिक देवतांच्या स्थानाला जाते. म्हणून विचारते की पूर्वी मी काय पुण्य केले? पूर्वजन्मी मी कोण होते, कोणाची कन्या होते ते सांगा. कृष्ण म्हणतात, चित्त देऊन ऐक. पूर्वजन्मी तू काय व्रत केलेस ते सांगतो. कृतयुगाच्या शेवटी मायापुरीमध्ये अत्रिगोत्री देवशर्मा या नावाचा ब्राह्मण राहत होता. तो वेदवेदांगे पढलेला असून सूर्याचे व्रत करणारा, अग्नी व अतिथी यांची सेवा करणारा असा होता. तो नित्य सूर्याची आराधना करणारा असल्या कारणाने प्रत्यक्ष सूर्यासारखा तेजस्वी होता. त्याला वृद्धपणी गुणवती नावाची मुलगी झाली. त्याला पुत्र नसल्यामुळे आपल्या चंद्र नामक शिष्याला ती मुलगी देऊन त्याला मुलाप्रमाणे मानीत होता व तो शिष्यही त्याला बापाप्रमाणे मानी. ते दोघे कोणे एके दिवशी दर्भसमिधा आणण्याकरिता अरण्यात गेले व हिमालयाच्या पायथ्याच्या वनात इकडे तिकडे फिरू लागले. इतक्यात त्यांनी भयंकर राक्षस येत आहे असे पाहिले व भयाने घाबरून पळण्यास असमर्थ झाले असता त्या दुष्ट यमासारख्या भयंकर राक्षसाने त्या दोघांस ठार मारले. त्या क्षेत्राच्या पुण्याने व त्यांच्या धर्मशीलपणाने त्यांना माझ्या पार्षदगणांनी वैकुंठास नेले. त्यांनी आमरण सूर्याची पूजा वगैरे करून जे पुण्य केले तेणेकरून मी प्रसन्न झालो. शंकर, सूर्य, गणपती, विष्णू व देवी यांचे उपासक जसे मेघांचे पाणी अखेर समुद्रासच मिळते त्याचप्रमाणे मलाच येऊन मिळतात. मी एकच असून नावाने व कृतीने पाच प्रकारचा झालो आहे. जसे एखाद्या व्यक्तीला त्याचे पुतणे, भाचे, नातू, मुलगे वगैरे निरनिराळ्या काका, मामा इत्यादी नावांनी हाक मारतात तद्वत. पुढे ते दोघे वैकुंठात राहणारे, विमानात बसून फिरणारे, माझ्याप्रमाणे रूप धारण करणारे, माझ्याजवळ राहणारे, दिव्य स्त्रिया व चंदनादी भोग भोगणारे असे झाले. इति श्री पद्मपुराणे कार्तिकं प्रथमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.